सगळ्यांना shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. आणि आजचा आपला विषय आहे की पशुपती व्रत का करावे, कसे करावे, तर त्याबद्दलच आज मी व्हिडिओ आज मी माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात पहिले की पशुपती व्रत हे का करावे, तर तुमच्या काही दुःख असतील, अडचणी असतील, तुम्ही खूप काही सेवा करत आहात पण तुम्हाला मार्ग मिळत नाही आहे किंवा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही आहे, मुलं बाळ होत नाही आहे, लग्न जमत नाही आहे, को तर त्याच्यावर एकच उपाय आहे की अतिशय प्रभावशाली सेवा, ती म्हणजे पशुपती व्रत. पशुपती व्रत म्हणजे यामध्ये तुम्हाला पाच सोमवार करावे लागतात आणि ते महादेवाच्या मंदिरात जाऊनच तुम्हाला ती पूजा करावी लागते. तर पाच सोमवार तुम्हाला हे करायचं असतं, पाचव्या सोमवारी तुम्हाला उद्यापन करायचं असतं. तर ही जी सेवा आहे ही तुम्हाला मंदिरात जाऊनच करायची असते. त्याच्यासाठी खूप काही नियम आहेत, अटी आहे, पण तुम्हाला जर हे व्रत करायचं असेल त्यासाठी तुम्हाला ते नियम अटी पाळावेच लागतील नाही ना. आणि तुमच्याकडून जर पाळल्या जात नसतील तर हे व्रत करू नका. आणि व्रत करायचं असेल, इच्छापूर्ती करून घ्यायची असेल तर तुम्हाला हे जे व्रताचे जे नियम आहेत ते तुम्हाला पाळावे लागतील. त्याच्यासाठी पहिलं आहे की तुम्हाला ही जे हे जे व्रत आहे हे मंदिरात जाऊनच करायचं आहे. मंदिरात महादेवाची जी पिंड आहे त्याच्यावर जाऊनच तुम्हाला ही पूजा करायची आहे. आणि त्यासाठी तुम्हाला ज्या दिवशी सोमवार असेल त्या दिवशी सकाळी आंघोळ व्यवस्थित आंघोळ वगैरे करून तुम्हाला पांढऱ्या कलरचं वस्त्र परिधान करायचं आहे, कारण भगवान शंकरांना पांढरा रंग अतिशय प्रिय आहे, म्हणून तुम्हाला पांढऱ्या कलरचे वस्त्र प्रदान करायचे आहेत. तर त्याच्यानंतर जे ताट तुम्ही तयार करणार आहात त्या ताटामध्ये तुम्हाला पाण्याने भरलेला कलश, त्याच्यानंतर दिवा, त्याच्यानंतर अगरबत्ती, कापूर, भस्म, परत बेलपान, त्याच्यानंतर पंचामृत, दही, दूध, त्याच्यानंतर धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ, तर कापूर, तर एखादं फळ, तर हे हे जे काही ताटामध्ये जे काही पूजेचं सामान असतं ते तुम्हाला सगळं सामान तुम्हाला पूजे पूजेच्या ताटात ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर ही जी पूजा आहे ही तुम्हाला मंदिरात जाऊन सकाळी एक वेळा करायची आहे आणि संध्याकाळी एक वेळेस करायची असते. तर सकाळी तुम्ही उठल्याबरोबर आंघोळ करा, आंघोळ करून वस्त्र परिधान केल्याबरोबर ती पूजा करा मंदिरात जाऊन, कारण त्याच्यानंतरच तुम्हाला जे काही खायचं असतं ते ते पूजा झाल्यावरच खायचं असतं, पूजेच्या आधी खाता येत नाही. तर त्याच्यामुळे ही जी पूजा आहे तुम्ही सकाळीच करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नंतर फलाहार करता येईल. आणि याला काही फराळ वगैरे करायचा नसतो, याला फलाहारच घेतात. आणि एक जे फळ तुम्ही खाणार तेच फळ, एकच फळ कोणतंही तुम्हाला ते खावं लागतं. तर बाकी तिखट चालत नाही, मीठ चालत नाही, फक्त फलाहार तुम्हाला करायचा असतो. रात्री तुम्हाला उपवास सोडता येतो, पण दिवसा तुम्हाला फक्त फलाहार करता येतो, ते पण पूजा झाल्यानंतरच.
तर आता तुम्हाला हे जे काही तुम्ही ताटात घेतलेलं आहे तिथे जाऊन तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तर महादेवाच्या पिंडीवर तुम्हाला पाण्याने, दुधाने, पंचामृताने, त्याच्यानंतर दह्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला धूप दीप ओवाळून फूल अर्पण करायचं आहे, फळं अर्पण करायचे आहेत. त्याच्यानंतर तेवढं झाल्यावर जेव्हा तुम्ही अभिषेक करणार तेव्हा तुम्हाला ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तर हे तुम्हाला अभिषेक करताना या सेवा करायच्या आहेत. म्हणजे ओम नमः शिवाय फक्त एवढंच एका मंत्राचा जप करायचा आहे, बाकी दुसरं काही करायचं नाही. आणि जे तुम्ही धोत्र्याचं फूल, फळ आणलेलं आहे, बेलपान आणलेले आहेत, एकशे आठ जर तुम्हाला बेलपान भेटले तर अतिशय उत्तम. तर एकशे आठ बेलपान जेव्हा तुम्ही वाहणार तर त्यावेळेस तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं एकशे आठ वेळेस म्हणायचं आहे. तर महादेवाला बे बेलपान अतिशय प्रिय आहे. तर त्याच्यामुळे ही जी काही तुम्ही सेवा करणार आहात तर विचार करा की त्यांच्या त्यांना आवडणारा जो रंग आहे त्या कलरचा तुम्ही वस्त्र प्रदान करणार आहात. त्यांना ज्या काही आवडणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत, भस्म म्हणा, धोत्र्याचं फूल म्हणा, धोत्र्याचं फळ म्हणा, तर हे जे त्यांच्या सगळ्या आवडत्या गोष्टी जेव्हा आपण त्यांना अर्पण करणार आहोत त्यावेळेस आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या सगळ्या पूर्ण होणार आहेत आणि त्या सगळ्या मार्गी लागणार आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की सगळं जे काही करणार ते फक्त मनापासून करायचं, करायचं म्हणून करायचं नाही. तर तुमची ही सगळी पूजा झाल्यावर तुम्हाला घरी यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही फलाहार करू शकतात, फक्त फलाहारच करायचा आहे, तिखट मीठ खायचं नाही. त्याच्यानंतर अशीच सेम पूजा तुम्हाला एक प्रदोष काळी करायची असते, म्हणजे संध्याकाळी करायची असते. भगवान शंकरांची जी आपण कोणतीही पूजा असो संध्याकाळी जर केलं तर तिचं आपल्याला चांगल्या पटीने फळ भेटत असतं. म्हणून संध्याकाळी सुद्धा तुम्हाला ते जे ताट आहे ते तसंच सेम ताट तयार करायचं. तर त्याच्यानंतर परत संध्याकाळी जाऊन ती प पूजा परत तुम्ही जशी केली ती पूजा तुम्हाला तिथे करायची आहे. फक्त त्या ताटामध्ये तुम्हाला एक गोडाचा नैवेद्य तुम्हाला न्यायचा आहे भगवान शंकरांसाठी आणि सहा दिवे तुम्हाला न्यायचे आहेत. तर ते सहा दिवे तुम्ही कणकेचे सुद्धा करू शकतात, नाहीतर पणत्यासुद्धा नेऊ शकतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, पहिल्या सोमवारी जे तुम्ही दिवे नेणार सहा, म्हणजे कणकेचे असो नाहीतर पणतीचे असो, तेच तुम्हाला पाच पाच सोमवार करायचे आहेत. म्हणजे पहिल्या सोमवार जर तुम्ही कणकेचे केले तर पूर्ण पाच सोमवार तुम्हाला कणकेचेच दिवे न्यायचे आहेत. पहिल्या सोमवार जर तुम्ही पणत्या नेल्या तर पूर्ण पाच सोमवार तुम्हाला पणत्याच न्यायच्या आहेत.
तर सहा दिवे न्यायचे आहेत आणि गोडाचा पदार्थ न्यायचा आहे आणि बाकी जे काही तुम्ही जसं नेलं तेच पूजेचं ताट तुम्हाला तिथं घेऊन जायचं आहे. परत तुम्हाला संध्याकाळी पूजा करायची आहे. जो तुम्ही प्रसाद घेऊन गेलेले आहात तसे तीन वाटे तुम्हाला करायचे आहेत. दोन वाटे तुम्हाला तिथे श भगवान शंकरांना अर्पण करायचं आहे नैवेद्य म्हणून आणि एक प्रसादाचा जो वाट आहे तो तुम्हाला घरी आणायचा आहे, तो फक्त घरातल्यांनी खायचा आहे. आणि पहिले तो पदार्थ, तो शिरा जो असणार आहे, शिरा म्हणा गोडाचा पदार्थ जो काही करणार आहात तर तो पहिले तुम्ही त्याच्यावर उपवास सोडायचा, नंतर तुम्ही जेवण करू शकता. तर आणि ते जे पा सहा दिवे तुम्ही नेणार आहात त्याच्यापैकी पाच दिवे तुम्हाला तिथे भगवान शंकरांचे इथे लावायचे आहेत आणि एक दिवा तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही घरात प्रवेश करणार, पूजा करून येणार, त्याच्यानंतर घरात प्रवेश करणार तर तुमच्या उजव्या साईडला तुम्हाला तो दिवा बाहेर लावायचा आहे, मगच घरात तुम्हाला प्रवेश करायचा आहे. तर अशी ही तुम्हाला पशुपती व्रताची म्हणजे पूजा करायची आहे. तर त्याचे जे काही नियम आहेत ते फक्त तेवढे तुम्ही थोडेफार लक्षात ठेवा की ही पूजा पाच सोमवारी मंदिरातच जाऊन तुम्हाला करायची आहे, घरी करायची नाही. त्याच्यानंतर तुम्ही ज्या घरात ही सुरू करणार आहात, समजा सध्याच्या घरात जर तुम्ही आहात तर पूर्ण पाच सोमवार होस तर तुम्ही त्याच घरात असले पाहिजे. असं नाही की ह्या सोमवारी तुम्ही इथे आहात, पुढच्या सोमवारी जर तुम्ही दुसरीकडे गेले तर मी तिकडे करू का इकडे करू का, तसं नाही. ज्या घरात तुम्ही ती पूजा सुरू करताय त्याच घरात तुमचे पाच सोमवार झाले पाहिजे. त्याच्यानंतर पाच सोमवार तुम्ही एकतर कणकेचेच दिवे करा, नाही तर पणत्याच घेऊन जा. ही ही एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आणि फक्त तुम्हाला फलाहारच करायचा आहे. दिवसा तुम्हाला फलाहार करायचा आहे, रात्री तुम्ही उपवास सोडू शकतात. त्याच्यानंतर ज्या मंदिरात तुम्ही ती सेवा करणार आहात पहिल्या गुरुवारी, त्याच मंदिरात तुम्हाला पाचही सोमवार पूजा करायची आहे. म्हणजे एकाच मंदिरात पाच सोमवार करायचे, त्याच्यानंतर एकाच घरात तुम्ही असले पाहिजे. म्हणजे तुम्हाला जर समजा भाड्याच्या घरात राहतात तर पाच तुमचे जे सोमवार आहेत ते त्याच घरात झाले पाहिजे, म्हणजे त्याच घरातून झाले पाहिजे. त्याच्यानंतर ज्या काही मी गोष्टी सांगितल्या त्या तुम्हाला कळल्याच असतील. तर अशा पद्धतीने हे पशुपती व्रत हे करायचे आहे. मनाने करा, श्रद्धेने करा. ज्या काही काही अडचणी असतील, संकटे असतील ते भगवान bholenath तुमच्या नक्की दूर करतील. तर तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्हाला कमेंटमध्ये विचारू शकतात. तर अशा छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.